नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पैठण तालुक्यातील 70 तांड्यांना श्री संत सेवालाल महाराज अशासकीय पदक. पैठण तालुक्यातील 70 तांड्यांना श्री संत सेवालाल महाराज अशासकीय पदक, पदाधिकारी सुरेखाताई चव्हाण यांची भेट. तांड्यातील दुरवस्थेचा अहवाल प्रामाणिकपणे सादर करणार, असे प्रतिपादन सुरेखाताई चव्हाण यांनी जिल्हास्तरीय अशासकीय समिती पोहोचल्या आता खेड्यापाड्यातील वाडी वस्ती तांड्यामध्ये.
केले आहे.
महाराष्ट्र शासनाने तळागाळातील लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन स्तरावरील विविध योजना राबविल्या आहेत. मात्र
संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजना आणि ये योजनार माध्यमेती जे समाजेर जे निधी आतो तो आंगाडी वसंतराव तांडा सुधार योजनारो, बाकी कोणसी योजनारो ये निधी आतो तो कोनी आजपर्यंत, तर अब एक स्पेशल निधी संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा योजना समृद्धी योजना करन ये निधीन कमीत कमी जे तांडा ये वंचित रेगे थोडा तो न 30 लाख रुपया निधी देणे माळो छ, 30 लाख रुपया. आणि जसो गिरीश महाजन साहेबेर 25-15 फंड येतो, वो फंडेनुसार बंजाराना स्पेशल आणि तांडा एक स्मार्ट तांडा बणी चाय. हनु एक देवेंद्र फडणवीस रो, मोदी साहेब रो, महाजन साहेब रो की रामेश्वर भाऊ रो, सेर माध्यमेती येन कमीत कमी 30 लाख रुपया योजना, वो योजनाम ई जे समिती गठीत किदे छ धोरण छ आणि येती समाज आज तो समजा 30 लक्ष छ, 30 लाख, पण सवार भविष्यमा बंजारा बोर्डे माईती PM साहेब सगट ओम पिसा घाले तर आंघेर निधी कायम चालू हे तो तांडा एक स्मार्ट वेई चाय। आणि स्मार्ट तांडा, ब्राह्मणगाव तांडा, ई स्मार्ट तांडा आणि हनु वाटी चाय ये सगट, ये गामत छ करन। आणि हाय जे सांडपाणी छ, तमार काई छ, हार योजनार शासन घणो लक्ष देरो छे पर आतरीच ये योजनार माध्यमेती तमार काई बी रो, शौचालय रो, सांडपाणी रो, रस्ता रो, गटार रो, बरेचसे माहिती तमने सेवालाल महाराजेर मंदिर पण चाय, तांडेम छ काई मंदिर? ये मंदिर सगट वेन चाय भाऊ। अब तम तो ऊपर छोच, येमा तो ज्यादा छे, हम तो आबेसी प्रमुख करन हमार सामू काल परमेदन नियुक्ति आई छ समजा। तो ये ज्यादा ज्यादा समाजेर विकासे वासच ही योजना संत सेवालाल महाराज येर नामेती निकळी छ। अतराज बोलू छु, आत थांबू छु, थोडा ताई बी।
संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजनेसाठी महाराष्ट्र मराठवाड्याचे अध्यक्ष गोरख सेठ व संभाजीनगरच्या सदस्या सुरेखाताई चव्हाण ह्या येथे आलेल्या आहे. यांनी याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. तरी आपण जाणून घेऊ सुरेखाताई चव्हाण यांच्याकडून.
सर्वांना जय सेवालाल. बंजारा श्री संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजना या योजनेअंतर्गत माझी जी नियुक्ती करण्यात आलेली आहे ती आपल्या बंजारा तांड्याच्या सुधारणेसाठी. आत्तापर्यंत आपला जो अविकास झाला आहे त्याचा विकास कसा झाला पाहिजे हे या योजनेमार्फत आम्ही घडवून आणणार आहोत. कारण ही एक योजना जी आहे ती उच्च स्तरावर काम करत आहे आणि ही योजना जेव्हा आम्ही आपल्या समाजातला व्यक्ती या तांड्याशी जोडत असेल तर ही योजना 100% पूर्ण होणार अशी या योजनेमागेचा उद्देश आहे. आणि आपला तांडा कसा स्मार्ट झाला पाहिजे, जसे शहर स्मार्ट होतात, गाव स्मार्ट होतात आणि आपला तांडा हा स्मार्ट नाही होत, मग हा तांडा कसा स्मार्ट झाला पाहिजे असं हा या बाबतीत विचार करण्यात आला आणि महायुतीचे सरकारने या योजनेची ही योजना राबवली. त्यात असतील आपले गिरीश महाजन जे ग्रामविकास मंत्री आहेत, आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि रामेश्वर दादांचा खारीचा वाटा आहे या योजनेमध्ये, खारीचा नाही जास्तच आपल्या बंजारा समाजासाठी.
जास्त वाटा.
तर त्यांनी या योजने राबवण्यासाठी आपल्या बंजारा तांडा समृद्धी योजनेचा जो विकास घडवून आणण्याचा ध्यास घेतला आहे त्यात आमचा पण खारीचा वाटा आहे. म्हणून आम्ही सर्व तांड्या तांड्यांना भेटी देत आहोत आणि तांड्यामध्ये कोणता विकास झाला नाही आहे तो विकास कसा करून घ्यायचा हे या योजनेमार्फत आम्ही करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही इथे तांड्यांना भेटी देत आहोत.
आतापर्यंत कुठे कुठे भेटी दिल्यात?
आम्ही आतापर्यंत 60 ते 70 तांड्यांना भेट, पूर्ण पैठण तालुक्यातील प्रत्येक तांड्यांना.
जवळपास पूर्णच तालुका. जवळपास पूर्णच तालुका पैठण.
हा तुमचा मला वाटतं लास्टचा तांडा आहे, ब्राह्मणगाव तांडा लास्ट आणि अजून एक तांडा बाकी आहे.
नाही, देवगाव तांडा
प्रत्येक तांड्यांना आम्ही भेटी दिल्या, प्रत्येक तांड्याच्या समस्या आम्ही फॉर्ममध्ये नमूद करून घेतलेल्या आहेत आणि त्या समस्या कसा सोडवण्यात येईल, काही गावांना ग्रामपंचायत नाही आहे, महसूल दर्जा नाही आहे, तो कसा प्राप्त होईल याकडे आम्ही लक्ष देणार आहे आणि पुढे येणाऱ्या काळात या योजनेचा पुरेपूर फायदा झाला पाहिजे तांड्यांना आणि तांड्यांचा विकास झाला पाहिजे, हाच उद्देश या योजनेचा आहे.